घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात राजमाता जिजाऊंच्या भव्य स्मारकाचा भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक 14 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या भूमिपूजन सोहळ्यास आमदार प्रशांत परिचारक, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, प्रणिताताई भालके, माजी नगरसेवक किरण राज घाडगे, दीपक वाडदेकर, संतोष कवडे, विनोद लटके, प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
जय जिजाऊ, जय शिवराय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजन व जिजाऊ मासाहेबांच्या नावानं असलेल्या बागेचं नूतनीकरण या प्रसंगी उपस्थित असलेले विचारमंचावरील सर्वच अतिथीगण, समोर बसलेले सर्व विविध क्षेत्रातले मान्यवर, माझ्या मायमाऊली, पत्रकार बंधू, खऱ्या अर्थानं या राष्ट्राला जर कुणाची गरज असेल तर जर छत्रपती शिवाजी महाराज घडवायचे असतील तर जिजाऊ मासाहेबाची गरज आहे. आणि जिजाऊ मासाहेबाच्या स्मारकातनं या अखंड Maharashtra ला, अखंड राष्ट्राला त्या ठिकाणी प्रेरणा मिळते आणि त्या जिजाऊ मासाहेबांचं स्मारक होत आहे. हा एक त्यांचा अनुयायी म्हणून खूप मनोमनी आनंद होतोय. जसं आत्ता दीपकदादांनी सांगितलं, 2004 पासून 2024 गेले 20 वर्ष ह्या स्मारकाच्या कामाला गेली, परंतु इथून पुढच्या काळामध्ये मात्र ते वेळेत होणं आणि जसं किरणदादांनी सांगितलं की इथं माझ्या मायमाऊलींना त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, त्यातून वैचाराची देवाणघेवाण आणि एक संघटना त्या ठिकाणी पुढे येण्यासाठी जे विचारपीठ आवश्यक आहे ते विचारपीठ खऱ्या अर्थाने इथं उभा राहणं आणि ते अधिष्ठान जिजाऊ मासाहेबांच्या माध्यमातून या भागामध्ये, या पंढरपूरचं हार्ट असलेल्या या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी उभा राहणं हे खऱ्या अर्थानं महत्त्वाचं आहे. आणि ते उद्याच्या काळामध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी कुठलंही राजकारण न येता, जसं या कार्यक्रमाला आपण आज मेटेताईंच्या हस्ते त्या ठिकाणी ही चळवळ जी Maharashtra मध्ये उभा राहिली, विनायकरावजी मेटे साहेब यांच्या हस्ते आज ताईंच्या हस्ते आपण केलंय, ती चळवळ आपल्याला या काळामध्ये, पुढच्या काळामध्ये हे प्रगल्भ करायचे आहे आणि त्या चळवळीला या स्मारकातून प्रेरणा मिळेल. या शिवसृष्टीच्या माध्यमातून जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर आणि या Maharashtra तल्या अनेक मावळे कसे घडवले हे त्यातून आपल्याला प्रेरणा मिळेल. येणाऱ्या प्रत्येकाला यातून येत असताना ऊर्जा घेऊन आपल्याला आपल्या संकटावरती मात करण्याची प्रेरणा या ऊर्जा जिजाऊ स्मारकातून मिळेल. आणि याचं काम परत कुठंतरी काही बदल, काही निधीचा अभाव असेल तर त्या ठिकाणी समाज देखील या ठिकाणी पुढे येऊन एकत्र येऊन करण्याच्या तयारीत आहे. जिथं काही कमी पडेल त्या ठिकाणी समाज देखील पुढे यायला नेहमी तयार असतो. फक्त आपल्याला जसं आवश्यक आहे इथं कुठेही काटकसर न होता त्या ठिकाणी भव्यता आणि त्याच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. आज जिजाऊ स्मारक देखील बरोबर जिजाऊ उद्यान देखील उद्याच्या काळामध्ये पंढरपूरकरांसाठी पुन्हा एकदा एक शुद्ध हवेचं ठिकाण म्हणून त्या ठिकाणी पुन्हा एकदा प्रस्थापित होईल. मी या जिजाऊ स्मारकाच्या निमित्तानं ह्या भूमिपूजन होतंय ह्यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जिजाऊ स्मारकाच्या माध्यमातून आपल्या सगळ्याला अशीच अखंड प्रेरणा मिळत राहो ही अपेक्षा सदिच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.